या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क 9225179300.
Solapur ते विजयपूर या महामार्गावरील वाहतूक गेल्या 4 दिवसापासून बंद आहे. आपण बेलाटीपासून हत्तूरपर्यंत हा जो रस्ता आहे पूर्ण सुना सुना झालेला आहे. नेहमी या महामार्गावरून प्रचंड मोठ्या अशा ट्रक Solapur ते विजयपूर आणि विजयपूर ते Solapur अशा धावत असतात. मात्र ही सर्व ट्रॅफिक आता कामती तसेच मंद्रुप आणि 13 मैल मार्गे वळवण्यात आली आहे. त्यामुळे काही ठिकाणी ट्रॅफिकच्या प्रचंड मोठ्या रांगा लागलेल्या आहेत, तर काही ठिकाणी रस्त्याच्या कडेला ट्रक चालकांनी आपली वाहनं गेल्या 3-3, 4-4 दिवसापासून अशीच पार्क करून उभा केलेली आहेत. Solapur ते विजयपूर या महामार्गावर बेलाटीपासून ते पुढे डोणगावपर्यंत दुतर्फा आपण पाहतोय दररोज या ठिकाणाहून खूप मोठे वाहनं वाहत असली तरी आज मात्र वाहनं पुढं सोडली जात नसल्यामुळं हा रस्ता पूर्ण रिकामा आहे, पूर्ण रस्ता पूर्ण बंद आहे. गेल्या 4 दिवसापासून ही वाहनं अशीच अडकून पडली आहेत. त्यामुळं Solapur ते विजयपूर या महामार्गावरील हत्तूर या ठिकाणी पाणी आल्यामुळं जी वाहतूक बंद केली आहे ती वाहतूक कधी सुरू होईल अशी विचारणा सर्व ट्रक चालक करत आहेत. गेल्या 3 ते 4 दिवसापासून हे ट्रक चालक रस्त्याच्या कडेला थांबले आहेत, तर काही ट्रक चालक मंद्रुप 13 मैल या मार्गावरून आपली वाहनं घेऊन जात आहेत. मंद्रुप 13 मैल या ठिकाणी देखील प्रचंड मोठी वाहनांची गर्दी झालेली आहे. बेलाटीपासून पुढे डोणगाव आणि डोणगावच्या पुढे जो रस्ता आहे तो पूर्ण रिकामा रिकामा दिसत आहे. या मार्गावर कुठलीही वाहतूक सुरू नाही, त्यामुळं नेहमी गजबजून गेलेला हा रस्ता आपल्याला रिकामा दिसत आहे.
विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे 4 पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन RS Mogle विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. RS Mogle 1929 पासून, चाटी गल्ली, Solapur.